जे शिवराय हो मी मनोज माईनशक्ती पक्षाचा सातारा जिल्हाध्यक्ष आज कार्यकारी अभियंता का अभियंता शिंदे साहेबांच्या दालनामध्ये ठिया आंदोलन सुरू केलेलं आहे विषय आहे ह्याच्यामध्ये धूम कालवा क्रमांक टू चे जे पाटील साहेब आहे त्यांचा जो अनाबुंदी कारभार आहे त्या कारभाराविरुद्ध टेंडर प्रक्रिया जी राबवतात हो ते आपल्या मर्जीतल्या लोकांना टेंडर देतात असं एक निवेदन आम्ही दिनांक एक तारखेला आम्ही दिलेलं होतं त्या संदर्भात आज चर्चा करण्यासाठी आज बोलवलं होतं पण कुठल्याही प्रश्नाची उत्तर त्यांना देता येत नाही एक सुरक्षा रक्षकांचं त्यांनी टेंडर काढलं त्या सुरक्षा टेंडर काढताना कोणते नियम त्यांना घ्यायला लागतात कोणत्या शासनाचा नियम आहेत ते भी त्यांना सांगता येत नाहीये तुम्ही लायसन लागतं का नाही लागतं पसार लायसन त्यांना लागतं हा बी त्यांना सांगता येत नाही सुरक्षा रक्षक मंडळाचे नियम काय आहे की पहिले त्यांनी सुरक्षा रक्षक मंडळाला विचारायला मागणी करायला पाहिजे ती कुठलीही मागणी अशी उडावडीची उत्तर माननीय पाटील साहेबांनी दिलेली आहेत त्यांना असं वाटतं याच्यामध्ये की आपण उडवणीचे उत्तर दिले की हे लोक निघून जातील पण प्रहार जनशक्ती पक्ष लोकशाही मार्गाने त्यांना आज सांगतो याच्यामध्ये की आम्ही आज ठे आंदोलन इथे बसले शिंदे साहेबांना एक आम्ही सांगितले आहे की तुम्ही जर आम्हाला ह्या योग्य ती कारवाई किंवा शासन नियमानुसार जर तुम्ही केलं असल तर मान्य पाटील साहेबांच्या कारवाई करायला कर पाहिजे तो पण आम्ही आमचं ठे आंदोलन सोडणार नाही धोन धोन कालवा क्रमांक टू चे टेंडर प्रक्रिया राखवलेला आहे त्याच्यामध्ये विविध आहे त्याच्यामध्ये सुरक्षा रक्षकाचा एक पार्ट आहे सुरक्षा रक्षक त्यांनी घ्यायचं रक्षक मजूर संस्थेद्वारे घेत आहे त्यामध्ये त्यांनी ज्यावेळी ते निविदा काढली त्या निविदामध्ये कुठलाही अटी टाकले नाही म्हणजे कुठलं लायसन पाहिजे किंवा नाही त्या कुठलंही टाकलेलं नाही मागे त्याला ते काम अशा प्रकारचं त्यांची प्रवृत्ती होती पण ऍक्च्युली पहिलं सुरक्षा मंडळाकडून तिने मागणी करायला पाहिजे त्यानंतर भाई यांच्याद्वारे सुरक्षा जर मागवायची झाली तर त्यांना पसारा लायसन आवश्यक असतं त्या पसारा लायसन हे आई साहेब देत असत आपल्या कोल्हापूर परिषदेचे ते कुठलेही लायसन कुठलेही नियम न लावता त्यांनी मागल त्याला द्यायचं अशा हिंदी निवेदन प्रक्रिया आणि आता दिले आता का आता काही त्यांनी बीड ओपन केलेली आहे पण आम्ही निवेदन दिल्यानंतर त्यांनी तो प्रक्रिया थांबवलेला आहे आमचं म्हणणं आहे की तुम्ही जर ते राबवत असाल बीड ओपन करू याच्यामध्ये तर त्याचा आम्हाला शासन नियम दाखवा आम्ही उठतो आम्ही तुम्हाला म्हणत नाही की ते बंद करा म्हणून तुमच्याकडे कुठलाही शासन नियम नसताना तुम्ही अनुकोती कारवाई करत असाल तर तीव्र आंदोलन करणार याच्या राजकीय हात आहे का असं वाटतंय का तुमच्या ओक्यावरती कोणाचा हात ठेवलाय तेव्हा तुम्ही असं वागताय ना म्हणजे जी अधिकाराची जी, जी मस्ती म्हणतो ना आपण ती कुठेतरी मस्ती ह्या साहेबांच्या बोलण्याचं दिसून येत आहे की लई मोठा माझा बाप कोणतरी आहे तो बाप मला वाचवेल पण अंगावाले कोण वाचवेल कस ते अजिबात बाप कोण आहे आता हिथले जे कोण अधिकारी बाबा आहे सगळ्यांना माहितीये ना कोण कुणाचं काय करत काय माननीय नामदार साहेब काय ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये किंवा चुकीच्या ह्याला काय पाठबळ नाही घालणार याच्यामध्ये पण ह्यांच्या डोक्या कुणाचा हात आहे किंवा त्यांचं कोणतरी आहे त्यांना वाटत असेल तर त्यांनाच माहित आता